शिवनेरीवरून शिवरायांचं दर्शन घेऊन मुंबईकडे जात असताना मनोज जरांगे पाटलांना मीडियाने प्रश्न विचारले की तुम्हाला काय वाटतं, सरकार तुम्हाला आरक्षण देईल? तर त्यावर मनोज जरांगे म्हटले की जे सरकारला पंच्याहत्तर वर्षात जमलं नाही ते ह्या एका वर्षात करून टाकेल, ते म्हणजे की मी अख्खं सरकार उलटून टाकेल. तर नेमके मनोज जरांगे मीडियामध्ये काय म्हटले?
नाराजीची अशी लाट उसळली की देवेंद्र फडणवीस जाणून बुजून मराठ्यांचा अपमान करतोय, मराठा संपवायचं बघतोय. मराठ्यांच्या लक्षात आलं, नो परवानगी देणं सरकारच्या हातात हे कालपासून लक्षात आलं आणि एक दिवसाचे देतो याचा अर्थ मराठ्यांचा ह्यो अपमान आहे. आता आम्ही बसणार म्हणजे बसणार हे राज्यातल्या मराठ्यांचे. आणखीन पण या नारायणगावातून मुख्यमंत्र्यांना जाहीरपणाने सांगतो, तुमच्या हातातली वेळ गेली नाही, मागण्याची अंमलबजावणी करा. आणि मराठ्यांचे पोरं जे मुंबईत येणार आहेत हे उगाच जमलेत पाच हजारापेक्षा जास्त म्हणून काठी हाणायची नाही. मी माझ्या जातीला काय समजून सांगायचं सांगल, मी सांगूस तर त्याला डावचायचं सुद्धा.